Manoj जरांगेंचं मूळ गाव बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील मातोरी. याच मातोरी गावात काही दिवसांपूर्वी ओबीसींची रॅली हाकेंना आणायला जात होती तेव्हा दगडफेक झाल्याचा आरोप झाला होता. दोन्ही गटाकडून दावे प्रतिदावे या प्रकरणात करण्यात आले होते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही मातोरी गावातून बजरंग सोनावणेंना मोठी लीड मिळाली होती. पंकजा मुंडेंना फार कमी मतं तुलनेत मिळाली होती. त्यामुळे मातोरी गाव चर्चेत आलं होतं. त्याच गावात आता Manoj Jarange जाणार आहेत, तेही हॉस्पिटलमधून सुट्टी घेऊन. ते का जाणार आहेत ऐका.
सगळ्यांना जय शिवराय. सकाळी मीडियाच्या बांधवात माझ्याकडून सांगण्यात आलं होतं की गेवराई तालुक्यात म्हणजे शिरूर तालुक्यात बीड जिल्ह्यात मातोरी या गावात यात्रा आहे 27 तारखेला आणि मी दर्शनासाठी जाणार आहे. परंतु ग्रामस्थाकडून आत्ता फोन आले होते, त्यांनी टीव्हीला बघितल्याच्या नंतर की 27ला यात्रा नाही आहे, 25-26 आहे, म्हणजे आज आणि उद्याचे. म्हणून ते माझ्याकडून नजर चुकीनं झालं होतं. तर उद्या सकाळी 8 वाजताच आम्ही संभाजीनगरमधून निघतो आहे मातोरीकडे. बीड जिल्ह्यात शिरूर तालुक्यात मातोरी गाव, तिथं दर्शनासाठी यात्रेच्या निमित्तानं दर्शन घेण्यासाठी आम्ही तिथं उद्या जातो आहे. ही मात्र नोंद घ्या की ते चुकून तारीख माझ्याकडून 27 झाली होती, ती 26 आहे, म्हणजेच उद्याच सकाळी आम्ही दर्शनाला मातोरीकडं जातो आहे. मी सुद्धा सकाळी उद्या 26 आहे ना, उद्या 26 तारखेला मी मातोरीकडं यात्रेच्या निमित्तानं दर्शनासाठी जातो आहे. सगळ्यांना धन्यवाद. जय शिवराय.
तर गावात यात्रा असल्याने Manoj Jarange मातोरीत जात आहेत. मूळ गावची यात्रा आहे म्हणून ते थेट हॉस्पिटलमधून मातोरी गाठणार आहे. आता मातोरीत जरांगेंचं स्वागत कसं होतं पाहण्यासारखं असेल. एकूणच जरांगेंचं मूळ गावी जाणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा.